राजेपणात यश शोधणारी सिंह राशी. एकदा जंगलात सिंह महाराज आपल्याच विचारात गुंतले होते. आरशात पाहत म्हणाले, मी तर भारीच आहे, पण हे जग माझं तेज ओळखतंय का? तेवढ्यात एक हुशार ससा आला. म्हणाला, महाराज तेज आहे तुमच्यात, पण ते दाखवायला मोकळं मैदान लागेल. सिंह गोंधळला, म्हणजे? ससा हसून म्हणाला, तुम्ही नेतृत्वासाठी जन्मलेला आहात. तुमचा आत्मविश्वास, बोलणं आणि तेज हेच लोकांचं मार्गदर्शन करू शकतं. तुमचं नाव स्टेजवर शोभतं, मग ते कंपनीचं नेतृत्व असो, राजकारण असो किंवा कला संस्कृती असो. अशा या सिंह राशीच्या सकारात्मक बाबी: अपार आत्मविश्वास, स्वाभाविक नेतृत्व, प्रेरणा देणारी उपस्थिती, संकटात धैर्य आणि हृदयातलं राजपण, जे सतत मोठं काहीतरी करून दाखवायचं स्वप्न पाहतं. यशाची संधी स्टेजवर माईक हातात असेल तिथे, मोठ्या जबाबदाऱ्या, लीडरशिपच्या भूमिका, अभिनय, सृजनशील क्षेत्र, प्रशासन, उद्योजकता. सिंह जर स्वतःवर खरा विश्वास ठेवून अहंकाराऐवजी उद्दिष्टाकडे पाहिल तर तो फक्त राजा नाही, तर यशाचा सम्राट ठरू शकतो. राजापणा केवळ मिरवण्यासाठी नाही, तर जग बदलण्यासाठी वापरा. सिंह राशी ही स्वॅगमधला आत्मा आहे. एका गावात सिंहदास नावाचा एक पठ्ठ्या राहत होता. सकाळी उठल्यावर त्याचं पहिलं वाक्य, आरशात पाहिलं का? देव पण म्हणाला असेल, काय क्रिएशन केलंय. त्याचं चालणं म्हणजे जणू रेड कॉर्पेटवर वाक वॉक, बिनधास्त, डोकं उंच, आत्मविश्वास ठासून भरलेला. लोक विचारायचे, कसला भारी स्वॅग आहे रे तुझ्यात. तो हसायचा, हा स्वॅग जन्मजात आहे. एक दिवस तो नोकरीच्या मुलाखतीला गेला. तेव्हा तिथे विचारण्यात आलं, तुमच्यात काय खास? तो म्हणाला, माझं व्यक्तिमत्व. तुमचं ज्ञान? तीन गोष्टी माहीत आहेत, मी, माझं स्वप्न आणि माझा आत्मविश्वास. मुलाखत घेणारा शांत झाला आणि म्हणाला, नोकरी नाही, पण मला तुझा टेड टॉक हवा. या सिंह राशीचं व्यक्तिमत्व सगळ्यात पुढे चालणारं, खंबीर आणि झगमगणारं असतं. स्वतःवर फुल टू भरोसा असलेलं, दुसऱ्यांनाही उठवणारा आत्मा. प्रेरणा कशात आहे? तर स्वतःवर प्रेम करा, मोठं स्वप्न बघा, लोक काय म्हणतील हे विसरा, कारण सिंह राशीचा नियम आहे, मी आलो म्हणजे खेळ सुरू. तुमचं तेज लपवू नका, तेजाने जगा, तेजाने जिंका.
सिंह राशीची पत्नी जपायचं नाही, तिला पूजायचं असतं. एकदा एक बिचारा नवरा आपल्या मित्राकडे गेला. चेहरा चिंतित. मित्राने विचारलं, का रे, सिंह राशीची बायको आहे ना तुझी, काय बिघडलं? तो म्हणतो, बिघडलं नाही रे, पण मी नवरा आहे की पी ए हेच कळेना असं झालंय. सिंह राशीची पत्नी म्हणजे राणी. घरातली नाही तर तुमच्या मनाच्या गादीवरची. तिला काय हवं हे विचारण्याआधी तिला हवं असलेलं ओळखणं ही तुमची जबाबदारी. तिला रोज थोडं कौतुक हवं. तुझा तो गुलाबी ड्रेस काय दिसतोस ग, तुझं स्वयंपाकघर म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेल. असं काही नसलं तरी तसं म्हणणं हे कलेत येतं. ती जास्त वेळ रागवली तर लक्षात ठेवा, ती रागवते म्हणजे भावनिक ड्रामा सुरू आहे आणि तुम्ही त्या सिनेमात हिरो आहात. ती म्हणते, तू माझ्याकडे लक्ष देत नाहीस, याचा अर्थ मी तुमच्यावर जीवापाड प्रेम करते, पण तिच्या मानाने तुमचं लक्ष लो क्वालिटी आहे. अशा या सिंहपत्नीला जपावं कसं? तर तिला प्राधान्य द्या, तिचं ऐका, तिच्यावर कायम प्रेमाचा झगमगाट ठेवा. कारण एकदा का सिंहपत्नीचा रोअर ऐकला की माणूस डायरेक्ट शांत सिंह होतो. पण तिचं प्रेम मिळालं ना तर तुम्ही फक्त नवरे राहणार नाही, तुम्ही तिच्या आयुष्यातील राजा व्हाल. सिंह राशीच्या पतीला जपायचं नाही तर राजासारखं ट्रीट करायचं असतं. शालूने सिंह राशीच्या नवऱ्याशी लग्न केलं. सुरुवातीला वाटलंय मिळालाय भारी, स्मार्ट, कॉन्फिडंट, उठसूट आरशात बघणारा. पण लवकरच तिला कळलं हे लग्न नाही तर दररोजचा पुरस्कार सोहळा आहे. सिंहपती उठतो तेव्हा वाटतं जणू आपलं आगमन झालंय असं सांगायला ढोल ताशे वाजले पाहिजेत. जर एक दिवस त्याचं कौतुक विसरलात तर लगेच राग, तुला माझं काहीच कौतुक नाही. बिचारी शालू लगेच, अहो तुम्ही तर हँडसम, हुशार, हॉट आहात. या सिंहपतीला जपायचं कसं? तर त्याला रोज थोडं कौतुक हवं, त्याच्या यशाला टाळ्या हव्यात आणि त्याच्या स्वप्नांना स्टेज हवं. पण एक सांगू, तो थोडा डोकावतो पण मनाने खूप प्रेमळ असतो. तो रागावतो पण तुमच्या अश्रूवर लगेच मऊ होतो. आणि तुम्ही त्याला माझे राजा म्हणालात की तो जंग जग जिंकल्यासारखा फुलतो. सिंहपती म्हणजे थोडा डॅशिंग ड्रामा पण शंभर टक्के दिलदार. सिंह राशीचा मुलगा थेट राजघराण्यात जन्मलेला. सिंह राशीचा मुलगा म्हणजे लहानपणापासून ड्रामेबाज. आईने चपला विकत घेतल्या तर तो आरशात पाहून म्हणतो, ही चप्पल माझ्या पर्सनॅलिटीला सूट होत नाहीत. शाळेत निबंधाचा विषय आला माझा आवडता नेता. तो लिहितो मी स्वतः. मार्गदर्शन करायचं तर त्याला ऑर्डर नको, ऑप्शन द्या. उदाहरणार्थ, हे कर असं नका म्हणू, तू काय आधी करशील, अभ्यास की खेळ असं विचारा. त्याचं कौतुक करा, पण खोटं नाही. तू चुकलास पण तू सुधारू शकतोस हे त्याला रॉयल वाटतं. याच्याशी डील कसं करायचं तर त्याला जबाबदारी द्या. तो लीडर व्हायला तयार असतो. त्याच्या कल्पना ऐका, मगच सल्ला द्या. आणि हो, त्याच्यावर पब्लिकमध्ये अजिबात ओरडू नका. त्याचा राजा इगो दुखावला की तो लगेच सिंहासन सोडून जंगलात जायला तयार होतो. सिंह मुलगा लाडका असतो, पण थोडा स्मार्टली हाताळा, मग तो तुमच्या आयुष्याचा स्टार परफॉर्मर ठरेल. सिंह राशीचा बॉस, ऑफिसमधला सिंहासनाधीश्वर. एकदा रेवती नावाची मुलगी नव्या नोकरीत जॉईन झाले. तिचा बॉस होता सिंह राशीचा. पहिल्या मीटिंगला ती म्हणाली, मी माझ्या काही सूचना दिल्या आहेत. सिंह बॉस हळूच बघतो. सूचना? मला? मीच तर सूचनांचा स्तोत्र आहे. सिंह बॉस म्हणजे तेजस्वी, आत्मविश्वासू आणि थोडा डायलॉग बॉस. कधी अचानक स्टाफ मीटिंग घेईल आणि त्यात स्वतःचे जुने यश सांगताना तुम्ही टाळ्या वाजवायच्या विसरलात तर समजा तुमचं अपग्रेडिंग कॅन्सल. यांच्याशी कसं जमवायचं? त्यांचं कौतुक करा, पण हुशारीने. उदाहरणार्थ, सर तुम्ही गेल्या प्रोजेक्टमध्ये कमाल केलीत, त्यातून खूप शिकलो. त्याला महत्त्वाची भूमिका द्या. सर तुमचं मार्गदर्शन हवं आहे. हे वाक्य म्हणजे सिंहाच्या आत्म्याला शांती. आणि हो, ऑफिसमधल्या इतरांसमोर त्याचं पाणी कधी दाखवू कमी दाखवू नका. सिंह बॉसला पब्लिक रिस्पेक्ट हवाच. सिंह बॉसशी जमवून घेतलं तर कामाची जंगल सफारी राजा घेऊन करतो, शिकवतो, वाढवतो. नाखुश झाला तर थेट डरकाळीही टाकतो. सिंह राशीचा सहकारी, ऑफिसचा एंटरटेनिंग राजासारखा अनुभव. सिंह राशीचा सहकारी असला की ऑफिस म्हणजे केवळ कामाचं ठिकाण नाही, तो एक लाईव्ह शो असतो. एकदा मीटिंगमध्ये बॉस विचारतो, कोण करणार प्रेझेंटेशन? सिंह सहकारी म्हणतो, माझं नाव घ्या आणि काम विसारा. तो प्रेझेंटेशन देतो म्हणजे स्लाईडपेक्षा त्याचे हावभाव, स्टाईल आणि आवाज लक्षात राहतो. ब्रेकमध्ये पॅन्ट्रीत गेला की अचानक संवाद, काळजी करू नको, तुझं प्रमोशन होणारच.
काळजी कुणाला, पण स्वतःला सिनेमात समजणं त्याचा हक्क आहे. सिंह सहकार्याची खास वैशिष्ट्य म्हणजे तो तुमचं मनोबल वाढवतो, कामात चमक आणतो आणि टीमचा मूड लिफ्टर असतो. पण लक्षात ठेवा, त्याचं कौतुक केलं तर फुलतो आणि दुर्लक्ष केलं तर कोपतो. त्याच्यासोबत काम करणं म्हणजे जणू प्रोजेक्टपेक्षा मोठा शो चालू आहे. हसत, शिकत आणि थोडा ड्रामा झेलत. तुम्ही त्याच्यासोबत काम केलं की ऑफिस आठवणीमध्ये सिंह कथाच ठरतो. सिंह राशीची मैत्रीण, फ्रेंड्स ग्रुपची क्वीन. एका कॉलेज ग्रुपमध्ये पाच मैत्रिणी होत्या. त्यात कविता नावाची सिंह राशीची मैत्रीण म्हणजे ग्रुपमधली कायमची हायलाईट. ती कुठेही आली की सगळ्यांना वाटायचं आता खऱ्या मैत्रिणीची एंट्री झाली. तिच्या येण्याआधी सेल्फी शक्य नाही. तिच्याशिवाय प्लॅनिंग, अरे बापरे, ग्रुपमध्ये बाहेर जाण्याची वेळ येईल. ती सगळ्यांची काळजी घेते, सल्ला देते, भांडण सोडवते. पण लक्षात ठेवा, तिच्या वाढदिवसाला तिच्यापेक्षा सुंदर ड्रेस घालून जाऊ नका. एका वर्षी प्रिया नावाच्या मैत्रिणीने नवीन लिपस्टिक लावली. कविता ती बघतच राहिली आणि म्हणाली, किती सुंदर आहेस ग, पण माझ्या बाजूला उभी राहू नकोस बरं, लोक चुकून तुलाच सेलिब्रिटी समजतील. तर अशी ही सिंह मैत्रीण, प्रेमळ, थोडी नखरेल, कायम तुमच्या पाठीशी, पण स्वतःच्या लाईमलाईटमध्ये कसं वागायचं. तिचं कौतुक करा, तिच्या मताला महत्त्व द्या आणि तिच्या इन्स्टा पोस्टवर लगेच लाईक द्या. कारण सिंह मैत्रीण नाराज झाली की ग्रुपमधली पार्टीसुद्धा साऊंड ऑफ होते. सिंह राशीचं प्रेरणास्थान. स्वतःची छाया देखील फॉलो करत नाही. एकदा जंगलात जनावरांची मीटिंग झाली. विषय होता कोण होईल जंगलाचा नेता. हरिण म्हणालं, मी वेगवान आहे. हत्ती म्हणाला, मी ताकदवान आहे. कोल्हा म्हणाला, माझं चातुर्य भारी आहे. आणि तेवढ्यात आळशी सिंह आळशीपणे उठला, खांद्या हलवत आला आणि फक्त एवढंच म्हणाला, नेता व्हायचंय, मी आलो ना. बाकी सगळं जंगल शांत आणि टाळ्यांचाही आवाज सिंहाचाच वाटला. सिंह राशीच्या व्यक्तिमत्वात जन्मजात प्रेरणा असते. त्याला वेगळं सांगायला लागत नाही. त्याचं चालणं, बोलणं आणि मी कोण आहे हे सांगण्याची त्याची खास स्टाईल लोकांना प्रेरित करत असते. तो लीडर असतो, पण इतरांना दाबत नाही, उलट त्यांच्या ताकदीवरही प्रकाश टाकतो. त्याचा स्वतःवर असलेला अढळ विश्वास हीच त्याची सुपर पॉवर आहे. आणि प्रेरणा घ्यायची असेल तर सिंहाकडून घ्या. स्वतःवर विश्वास ठेवा, मोठं स्वप्न बघा आणि मी करू शकतो ही भावना मनात पेरून पुढे जा.
कारण सिंह कधीच मागे वळून पाहत नाही. तो स्वतःचा मार्ग बनवतो आणि इतरांना फॉलो मी म्हणतो. सिंह राशीचे दोष. बापू आहे राजा, पण थोडा नखरेल. सिंह राशीचे लोक म्हणजे ते जगात आलेच स्वतःच्या बायोग्राफीसाठी. त्यांना वाटतं आरसा त्यांच्यासाठीच शोधला गेला आणि सेल्फी काढणं म्हणजे राष्ट्रीय कर्तव्य. ते स्वतःवर इतकं प्रेम करतात की एखाद्या सिंह मित्राला विचारलं, तुझं ड्रीम काय, तर तो म्हणतो, माझं ड्रीम म्हणजे लोकांनी मला ड्रीम म्हणावं. त्यांचा मुख्य दोष थोडा जास्त आत्मविश्वास, कधीकधी अहंकार. प्रत्येक ठिकाणी मुख्य भूमिका हवी, ती दिली नाही की मूड ऑफ. टोकाचं भावनिक. चार शब्द कमी कौतुक केलं तर ते सरळ हार्टब्रेक समजतात. पण या सगळ्या दोषातूनही ते मनाने मस्त असतात. थोडं डायलॉग बॉज, पण मनात काही नाही. त्यांच्यावर हसलात तरी चालेल, पण लक्ष दिलं नाही तर ते खूपच मनाला लावून घेतात. सिंह राशीची आव्हानं आणि उपाय. राजा पण रोजच्या संघर्षात. सिंह राशीचा माणूस जन्मतः लीडर असतो, पण आयुष्य त्याला रोज कॅमेराशिवाय नाटकं करायला लावतं. त्याचं पहिलं आव्हान अहंकारावर नियंत्रण. एखाद्याने थोडं दुर्लक्ष केलं तर तो मी इतका मोठा असूनसुद्धा या विचारात गुंततो. अपेक्षा फार मोठ्या असतात, पण सहनशक्ती थोडी कमी असते. स्वप्न राजेशाही, पण वाटेतल्या खड्ड्यांनी लगेच मूड डाऊन. उपाय काय, तर स्वतःचं कौतुक स्वतःच करा. लोकांकडून अपेक्षा नका करू. छोट्या गोष्टीत आनंद सो शोधा, सगळं ड्रामा नको. थोडं कमी रिॲक्ट करा, थोडं जास्त रिफ्लेक्ट करा. आणि हो, अधूनमधून आरशाऐवजी स्वतःच्या मनात डोकवा. तिथे खरं तेज आहे आणि ते कुणाचं ना लाईक नसेल तरीही चालेल. धन्यवाद. शुभम भवतु.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.